नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज बघणार आहोत होटांची काळजी कशी घ्यायची व त्याचे छोटेसे उपाय. होठ हा चेहऱ्याचा नाजूक भाग असल्याने त्याची काळजी घेणे अत्यंत आवश्यक असते. सतत कोरडे हवामान, उन्हाचा तडाखा आणि पाण्याची कमतरता यामुळे होठ फाटतात. अनेक वेळा जास्त प्रमाणात लिपस्टिक किंवा केमिकलयुक्त लिप बाम वापरल्यानेही होठ खराब होतात. धूळ, प्रदूषण आणि धूम्रपान यांचा परिणाम होटांच्या रंगावर दिसतो. योग्य आहार आणि पाणी कमी पिणे यामुळे होठ कोरडे व काळे पडतात. काही जणांना होठ चावण्याची सवय असते, त्यामुळे त्वचा सोलली जाते. ही समस्या दुर्लक्षित राहण्यास होठ कायमचे कोरडे दिसतात. त्यामुळे बाजारातील कृत्रिम उत्पादने टाळून घरगुती उपाय करणे योग्य ठरते. नैसर्गिक घटक होटांचे खरे सौंदर्य टिकवून ठेवतात. होठ सुंदर ठेवणारा एकदम मस्त पदार्थ म्हणजे तूप. घरी केलेले साजूक तूप होटांना लावणे फार फायदेशीर ठरतात. होठ मऊ होतात आणि मुलायम राहतात, दिसतातही सुंदर. तूप हा ओठांसाठी एक नैसर्गिक पोषण देणारा घटक आहे. त्यात असलेले फॅटी ॲसिड आणि जीवनसत्वे त्वचेला आतून मऊपणा देतात. होटांवरील कोरडीपणा आणि फाटलेली त्वचा बरी करून नैसर्गिक गुलाबीपणा आणतात. तूप होटावर लावल्यास दीर्घकाळ ओलावा टिकतो आणि होठ सुंदर राहतात. रात्री झोपण्यापूर्वी लावल्यास सकाळी ओठ अधिक मऊ आणि निरोगी दिसतात. रासायनिक लिप बाम ऐवजी तूप हा सर्वात सुरक्षित आणि प्रभावी घरगुती उपाय आहे. दूध आणि हळद एकत्र करून तो पॅक जसा चेहऱ्याला लावतात तसाच ओठांनाही लावतात येतो. त्यामुळे काळवंडलेले होठ सुंदर होतात. दुधामुळे पोत सुधारतो आणि हळदीमुळे रंग सुधारतो. दूध आणि हळद होटांसाठी अत्यंत फायदेशीर आहेत. दुधातील लॅक्टिक ॲसिड मृत त्वचा काढून टाकते आणि होटांना नैसर्गिक मऊपणा देते. हळदीमध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म होटांवरील जखमा, दातांनी चावल्यामुळे झालेली इजा बऱ्या करण्यात मदत करतात. होटांवर अनेकदा डेड स्किनचाही थर जमा होतो, त्यामुळे ओठ फुटतात आणि झोंबतातही. दातांना ओढून ती त्वचा काढायची आणि दातांनी चावायची अनेकांना सवय असते. मात्र असे न करता खोबरेल तेलाने मालिश करणे फायद्याचे ठरते. मृत त्वचा आरामात निघून जाते आणि होटांना मऊपणा मिळतो. तसेच झोंबतही नाही. होटांसाठी विकतचे रासायनिक स्क्रब वापरतात, अजिबात वापरू नका. स्वयंपाकघरात असणारा एक मस्त पदार्थ त्वचेसाठी नैसर्गिक स्क्रब म्हणून काम करतो. साखर आणि मध असा पॅक तयार करण्याचा आणि होटांना चोळायचा. 2 मिनिटं चोळा आणि मग धुवून टाका. होठ मस्त स्वच्छ होतात, दिसतातही सुंदर. होटांसाठी सगळ्यात मस्त ठरणारी गोष्ट म्हणजे गुलाब पाणी. कापसाच्या बोळ्यावर थोडे गुलाब पाणी घ्यायचे, तो बोळा होटांवर फिरवायचा. असे केल्याने होठ मऊ राहतात, तसेच होटांना छान गुलाबी रंग येतो. धन्यवाद.